बारा. बारा या आकड्याला मी आकड्यांचा राजा म्हणून घोषित करणार आहे. किती तो त्याला मान? कसा मान ऐकायचंय? ऐका माझ्या कवितेतून. कवितेचं नाव आहे बाराचा तोरा. बाराला आकड्यात शेंडे फळा इतका मान, बाराशिवाय कोणाचं हलतच नाही पान. आई म्हणाली अभ्यासाची सुरुवात आता नवी, कातर म्हणे आता जवळ आली बारावी. 12 तासात कामधाम उरकायची घाई, त्या पुढच्या आकड्यांना वावच नाही. 12 केळी झाल्यावर ठरले की डझन, नसती कटकट नको, करावे कशाला वजन. एका कागदाचा आधार, एका कागदाचा आधार, शेती घरा दारा, नाव तर काय अहो सातबारा. 12 वर्षांपर्यंत काय ती मी छोटी, 13व्या वर्षी टीनेजर, वर्षभरात होते मोठी. एका तपाच्या मोजमापाला बाकी काही नको मुळी, केवळ 12 वर्षांची एकत्र बांधा मोळी. तुम्ही म्हणाल या बाराचा मला कसला त्रास? तुम्हाला म्हणून सांगते याचं कारण आहे खास. फोनच्या मागणीसाठी उत्तर दिले आईने, थोडीच वाट पहा बाळा, फक्त 12 महिने. थोडीच वाट पहा बाळा, फक्त 12 महिने. आवडली ना कविता? कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.